मित्रांनो, ही एक युनिक recipe आहे. ही हळदीच्या पानात बनवलेली चिंबोरी आहे. ही recipe तुम्ही संपूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ नाही, recipe नक्की आवडेल आणि तुमच्या घरी नक्कीही ट्राय करून बघा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मम्मा आज काहीतरी स्पेशल बनवते. चला मग बघूया मम्मा काय बनवते. तर मम्माने मस्त चिंबोरे आणलेत, तुम्हाला दाखवते हाताला घेऊनच. जिवंतच आहेत.
जीव चावणार तुला.
कसं?
अगोदर मी चिंबोरी साफ करून घेते. चिंबोऱ्या साफ करण्यासाठी खूप वेळ लागतो. छान साफ करून घेते. आज बनवते झणझणीत चिंबोरीचा रस्सा आणि हळदीच्या पानात स्टीम केलेली चिंबोरी. त्याच्यासाठी साहित्य घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, इकडे खडे मसाले घेतलेत लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि मोठी वेलची. एक कांदा घेतलाय आणि सुकं खोबरं घेतलंय आणि ह्या चिंबोऱ्या घेतल्यात. आणि दोन चिंबोऱ्या मला साफ करायच्या आहेत कारण त्या फारच तुडतुड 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 करतात. अगोदर कांदा कापून घेते. तेल तापत ठेवलंय. कांदा जो कापलाय तो टाकून घेते अगोदर. कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे तेलामध्ये. तेलसुद्धा मी बऱ्यापैकी घेतलेलं आहे, असंही नाही की तळून काढतीये कांदा. जिवंत चिंबोरी आहे.
इथं थांब बंद करतो.
असं मोठंही असलं ना की ती मादी असते. मधला भाग मी काढून घेतलाय, आता ही काढून घेते. बघू शकताय मस्त भरलेली चिंबोरी आहे. ही सुद्धा भरलेली चिंबोरी आहे.
चिंबोरीचे हे छोटे पाय आहेत ना, हे मी वाटणार आहे आणि हे वाटून घेणार आहे रशासाठी. कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे. कांदा छान फ्राय झालाय, काढून घेते आता. खोबरं टाकते आता. खोबऱ्यामध्ये जे खडे मसाले घेतले होते ना ते टाकते. खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं. गॅस बंद करते आणि खोबरं काढून घेते. हे जे खोबरं आहे ना हे थोडा वेळ थंड करून घेते. गरम गरम वाटलं तर मिक्सरची वाट लागेल. खोबरं थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते ना. मी नुसतं खोबरं पहिलं वाटून घेते. खोबऱ्याचं छान तेल निघालं ना की त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहे. खोबऱ्याचं छान तेल निघालेलं आहे. ह्याच तेलामध्ये आहे ना आता मी कांदा बारीक करून घेते. हा मसाला तुम्ही इतर वेळेसाठी सुद्धा करून ठेवलात ना तरी खूप दिवस टिकतो. हा जो फ्राय केलेला कांदा आहे ना तो टाकते आणि आता हे बारीक करून घेते. कांदा सुद्धा किती छान बारीक झालाय. आता ज्या मिरच्या, अद्रक, लसूण सगळं घेतलं होतं ना ते एक एक टाकून घेते आणि मसाला बारीक करून घेते. पाणी न टाकता किती छान मसाला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही लाल मसाला आणि मीठ टाकून जर असाच बाहेर ठेवलात ना तर ह्या 8 ते 10 दिवस छान टिकतो आणि तुम्हाला आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये सुद्धा हा वापरता येतो. आईनी ना हळदीची छान पानं पाठवलेत, तर मी चिंबोरी आहे ना हळदीच्या पानामध्ये बांधते अगोदर. मसाला जो केला आहे ना त्यातला थोडासा मसाला घेते मी, जास्त नाही, अगदी थोडासा घेते. मीठ घेते अगोदर, लाल मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. मसाला फार घट्ट वाटतोय, थोडंसं पाणी टाकते. मसाला छान पातळ झालेला आहे. आता ही चिंबोरी आहे ना त्याला हा मी मसाला लावून घेते. तुम्हाला पाहिजे तर याच्यात कोकम टाकू शकताय.
छान हे लावून झालेलं आहे. 10 मिनटं बाजूला ठेवते. इकडे ना मी चिंबोरीचे पाय वाटून घेतलेले आहेत. ह्याच्यात पाणी टाकते, तेल टाकते. तेल आहे ना बऱ्यापैकी टाकते, म्हणजे काय होतं, मच्छीचा रस्सा असेल ना त्याला तेल थोडंसं जास्त असेल तर त्याचा स्वाद अप्रतिम येतो, म्हणून तेल थोडंसं जास्त टाकले. लसूण टाकते फोडणीला, घरगुती मसाला आणि जो वाटप केलंय ना ते टाकते. आता जे पाणी काढलं होतं ना ते टाकते, म्हणजे मसाला जळणार नाही. मसाला आहे ना खमंग भाजलेला आहे. एक 5 मिनिटं आहे ना याच्यावर झाकण लावून मी ठेवून देते. हळदीची मी पानं घेतलेत ना त्यांचे 2 तुकडे करून घेते. मला एका ताईने विचारलं होतं हळदीचं पान कुठे मिळेल, तर तुम्हाला मार्केटमध्ये हळदीची पानं मिळतील, पण सध्या मिळतात की नाही माहिती नाही. आम्ही खूप शोधून आलो, मिळाली नव्हती. आज आईने गावावरनं पाठवलेत. थोडीशी सुकलेली आहे पण ठीक आहे, हळदीचा स्वाद तर येणार आहे. मसाला बघू शकताय तुम्ही किती छान झालेला आहे. आता याच्यात आहे ना मी गरम पाणी ओतते आहे. चवीनुसार मीठ टाकते. हळदीचं पान आहे ना थोडंसं लाटून घेते, म्हणजे ते सरळ होईल. ही मधली शीर आहे ना ती सरळ होईल, त्याच्यासाठी बघू शकताय ताट झालंय पान. हळदीची पानं छान ताट झालेली आहेत. आता ही चिंबोरी आहे ना ती मी याच्यामध्ये ठेवते आहे.
आपल्या आयुर्वेदामध्ये आहे ना हळदीला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि हळदीच्या पानात ही मच्छी आपण बनवतोय, एक नंबर. रशाला पण छान उकळी आली आहे. बाकीचे जे मी ठेवले होते ना ते मी आता रशामध्ये टाकते. शकताय हळदीच्या पानात सगळे भरून झालेले आहेत. मोदकाची चाळण आहे ना ती मी रशावर ठेवते. गॅस स्लो करते आणि हे जे चिंबोरी भरलेले आहे ना ते याच्यामध्ये ठेवून देते. कमी आहे ना 10 मिनटं मी हे ठेवून देणार आहे मंद आचेवर. मित्रांनो 10 मिनटं झालेली आहेत, मी तुम्हाला खोलून दाखवते. चिंबोरीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे.
आणि सुगंध पण मस्त येतोय.
मी असं ठेवण्याचं कारण खाली मी रस्सा ठेवलेला आहे आणि हळदीच्या पानाचा जो अर्क आहे ना तो त्या रश्श्यामध्ये उतरणार आहे, त्याच्यामुळं ह्याची चव आणखीन वाढणार आहे. एक काढून दाखवते मी तुम्हाला. बघू शकताय, मसाला बाजूला करते,
पूर्ण शिजले.
किती छान झालेलं आहे. तोडून दाखवते तुम्हाला, प्रचंड गरम आहे. रस्सा सुद्धा बघूया, रस्सा सुद्धा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते.
मित्रांनो, हळदीच्या पानामध्ये बनवलेली ही चिंबोरी आणि हा रस्सा, ही recipe जर तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मित्रांनो, ही स्टीम केलेली चिंबोरी आहे, ही तुम्हाला जर फ्राय करायची असेल ना तर अगदी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करू शकता, तिची टेस्ट आणि चव आणखीन वाढेल. पण आम्ही आज अशीच बनवणार आहोत, अशीच खाणार आहोत, त्याच्यामुळे या तुम्ही आमच्याबरोबर ताव मारायला स्टीम केलेल्या चिंबोरीबरोबर.
तर मित्रांनो, तर मम्मानी प्लेट आणली आहे, आपण टेस्ट करूया. ही नाचणीची भाकरी मम्माने दिली, नाचणी ना, नाचणीची भाकरी. खरंच मस्त झालं. आपण हळदीच्या पानातली चिंबोरी खाऊन बघू. हे बघा, बघू शकता मस्त शिजली आहे. एकदम मस्त झाले. हळदीच्या पानाचा स्वाद पूर्ण त्याच्यात उतरलाय, एकदम मस्त.
ते कुडकुड कुडकुड खाताना आवाज येतो, एकदम मस्त झाले. आता ना रसाला भातासोबत खाऊन बघू आपण. आपण पाय खाऊन बघूया, माझा फेवरेट. बघू शकता पायातला रस निघतोय. लाईट चालू कर, लाईट. हे बघा,
माझी लेक आहे ना प्रचंड खवय्ये आहे.
अंडी बघा चिंबोऱ्याची, तीच मी खाणार. मित्रांनो खरंच अप्रतिम झाली ही डिश, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खरं सांगू तर हळदीच्या पाण्यातली चिंबोरी एवढी चांगली झाली ना, तुम्ही बघितलंच, एकदम मस्त झाली आहे. आणि मेहनत पण तेवढीच आहे अशी हे बनवायची, डिश बनवायची. खरंच मस्त झाली, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. चला मी खाऊन घेते, तुम्हीही बनवून खा.